जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जर तुमची इन्कम ही बिझनेस किंवा प्रोफेशन पासून असेल आणि ती इन्कम 50 लाखाच्या आत असेल तर तुम्हाला ITR 4 हा भरायचा आहे. आणि हा ITR 4 तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा आहे याची सर्व डिटेल ऑनलाईन प्रोसेस लाईव्ह आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला.
मित्रांनो, ITR 4 भरण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर यायचं आहे इन्कम टॅक्सच्या ऑफिशियल पोर्टलवरती, ज्याचं नाव आहे incometax.gov.in. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही या पेजवरती येणार आहात. इथे आल्यानंतर तुम्हाला लॉग इन आणि रजिस्टर हे दोन ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. जर तुम्ही नवीन असाल, या अगोदर कधीही ITR भरलेला नसेल तर तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही अगोदर ITR भरलेला असेल तर तुम्हाला लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्ही या डॅशबोर्डवरती येणार आहात. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला ITR form भरण्याच्या अगोदर काही महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. म्हणजे तुमचा फॉर्म 26AS, त्यानंतर AIS म्हणजे ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट्स तुम्हाला या ठिकाणी चेक करायचे आहे. ती कशा पद्धतीने चेक करायची आहे याचे सेपरेट व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती व्यवस्थित त्या ठिकाणी चेक करायची आहे. चेक केल्याच्या नंतर तुम्हाला ITR form भरण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी इथे तुम्हाला मेनू बार दिसत आहेत, यामधला ई फाईल यावरती तुम्हाला इथे यायचं आहे. खाली तुम्हाला दिसत आहे income tax return, यामध्येच इथे पुढे तुम्हाला दिसत आहे file income tax return, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही येणार आहात. इथे आल्यानंतर तुम्हाला असेसमेंट इयर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. करंट असेसमेंट इयर या ठिकाणी दिलेला आहे 2024-25, ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली इथे दिसत आहे सिलेक्ट मोड ऑफ फायलिंग, म्हणजे रिटर्न तुम्ही कोणत्या मोडमध्ये फाईल करणार आहात, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने उपलब्ध आहे, पण आपण ऑनलाईन या ठिकाणी फाईल करणार आहोत जे आपल्याला रिकमेंडेड आहे. ठीक आहे, या ठिकाणी सिलेक्ट करूया आणि कंटिन्यू या बटनवरती क्लिक करून पुढे जाऊयात. इथे आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल वरती जर तुमचा काही एखादा ड्राफ्ट असेल तर तो या ठिकाणी सेव्ह असेल, अर्धवट भरलेला फॉर्म जर राहिलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी ड्राफ्ट दिसणार आहे. आणि या ठिकाणी रिझ्यूम फाईल यावरती क्लिक करून तुम्ही जो राहिलेला जो ड्राफ्ट आहे तो भरू शकता. आणि जर तुम्ही फ्रेश रिटर्न भरणार आहात तर खाली इथे दिलेला आहे to file a fresh income tax return, या इथे तुम्हाला इथे दिसत आहे स्टार्ट न्यू फायलिंग, यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
या ठिकाणी आल्याच्या नंतर इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे इंडिव्हिज्युअल. तुम्ही इंडिव्हिज्युअल आहात, HUF आहात की अदर आहात. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल असाल तर इंडिव्हिज्युअलला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मी या ठिकाणी इंडिव्हिज्युअलचा फॉर्म भरत आहे. इंडिव्हिज्युअल या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि कंटिन्यू या बटनवरती क्लिक करून पुढे जायचं आहे. इथे आल्याच्या नंतर आपल्याला ITR form हा निवडायचा आहे. इथे सिलेक्ट ITR form इथे आहे, तर या इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला ITR form दिसत आहेत, ITR 1, ITR 2, ITR 3 आणि ITR 4. तर आपल्याला ITR 4 हा भरायचा आहे, त्यामुळे ITR 4 वरती आपण क्लिक करणार आहोत. आणि खाली तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी काही लिहिलेलं आहे की ITR 4 हा कोणासाठी आहे, ज्या रेसिडेंट असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त टोटल इन्कम ही 50 लाखाच्या आत त्या ठिकाणी असायला पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांची बिझनेस आणि प्रोफेशन पासून इन्कम ही असायला हवी. तर त्यांच्यासाठी हा ITR 4 आहे. तर हे समजून घेतल्याच्या नंतर आपण प्रोसीड विथ ITR 4 यावरती क्लिक करणार आहोत. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला let's get started यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. फर्स्ट ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे, taxable income is more than basic exemption limit, आणि इथे खाली यायचं आहे आणि कंटिन्यू या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत ज्या की आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. ITR form भरण्या अगोदर आपल्याला AIS, TIS, 26AS हे सर्व चेक करायचे आहे, जे ऑलरेडी मी तुम्हाला त्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपण ITR form वरती या ठिकाणी येणार आहोत. आपल्याला हा फॉर्म जो आहे हा फॉर्म आपल्याला 6 स्टेपमध्ये आपल्याला भरायचा आहे. त्यामध्ये फर्स्ट स्टेप आहे personal information, second gross total income, third आहे disclosure and exempt income, fourth आहे टोटल डिडक्शन, पाचवी स्टेप आहे टॅक्सेस पेड आणि सहावी स्टेप आहे टोटल टॅक्स लायबिलिटी. हे स्टेप बाय स्टेप आपण पाहूया. या ठिकाणी थोडंसं खाली यायचं आहे आणि इथे आपल्याला दिसत आहे रिटर्न समरी, यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन आहे फर्स्ट स्टेप, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला दिसत आहे पर्सनल इन्फॉर्मेशनची समरी या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, PAN number, date of birth, Aadhaar number हे सर्व या ठिकाणी दिसणार आहे. खाली या ठिकाणी जर आलं तर इथे पूर्ण ॲड्रेस तुमचा दिसेल, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID या ठिकाणी दिसणार आहे, तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आणि जर काही तुम्हाला बरोबर वाटत नसेल, काही चुकलेलं असेल तर या ठिकाणी एडिट एक बटन या ठिकाणी दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्यामध्ये बदल करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे नेचर ऑफ एम्प्लॉयमेंट, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नेचर ऑफ एम्प्लॉयमेंट काय आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे का, state government, public sector undertaking, नंतर CG pensioner, SG pensioner, PSU pensioners, other pensioners असतील तर ते, आणि या सर्वपैकी नसेल तर खाली ऑदर्स नावाचं एक बटन आहे, यावरती तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली आपल्याला या ठिकाणी फायलिंग सेक्शन या ठिकाणी दिसत आहे. इथे आपल्याला आपण रिटर्न फाईल करत आहोत on or before due date, त्यामुळे आपल्याला इथं सेक्शन 139(1) हे सिलेक्ट करायचं आहे किंवा ते डिफॉल्टेड या ठिकाणी सिलेक्टेड असतं. ठीक आहे, व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे तेच आहे का ते. सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली आपल्याला या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजून घ्या. इथे सेक्शन 115 BAC 6 हा सेक्शन या ठिकाणी दिलेला आहे. हा सेक्शन न्यू टॅक्स रिजिमशी रिलेटेड आहे आणि सर्व जे ITR form या वर्षीचे आहेत ते डिफॉल्टेड सिलेक्टेड आहेत न्यू टॅक्स रिजिम. तर जर तुम्हाला ओल्ड टॅक्स रिजिम भरायचा असेल तर तुम्हाला हा न्यू टॅक्स रिजिम हा विड्रॉल करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी स्पेशल व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेला आहे, तो व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या. फॉर्म 10 IEA हा जो फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे सविस्तर तुम्हाला मी स्पेशल व्हिडिओ दिलेला आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतरच तो आधी तो फॉर्म सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला हा ITR 4 हा भरायचा आहे. कोणत्या केसेसमध्ये, ज्यांची इन्कम ही बिझनेस प्रोफेशन पासून आहे आणि त्या व्यक्तींना ओल्ड टॅक्स रिझ्यूमनं तुमचा ITR form भरायचा आहे, अशाच व्यक्तींनी फॉर्म 10 IEA हा अगोदर सबमिट करायचा आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी न्यू टॅक्स रिझ्यूमनं फॉर्म भरायचा कसा भरायचा आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासोबतच तुम्हाला ओल्ड टॅक्स रिझ्यूममध्ये काय चेंजेस असणार आहेत, काय काय त्या ठिकाणी कसं भरता येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला या ठिकाणी मी सिलेक्ट करतोय नो, म्हणजे मी न्यू टॅक्स रिझ्यूमनं हा फॉर्म भरत आहे. तर तुम्हाला ओल्ड टॅक्स रिझ्यूमनं हा फॉर्म भरायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला यस हे सिलेक्ट करायचं आहे. यस विथ ड्यू डेट म्हणजे इथे यस केल्याच्या नंतर अलग अलग ड्यू डेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. जर तुम्ही ओल्ड टॅक्स रिझ्यूम भरत आहात तर ड्यू डेट ही वेगळी असणार आहे आणि न्यू टॅक्स रिझ्यूम भरणार आहात तर त्यासाठी वेगळी ड्यू डेट असणार आहे. याविषयीची मी माहिती मी तुम्हाला लवकरच देणार आहे की वेगवेगळ्या ड्यू डेट कोणत्या आहेत, कशा आहेत, कोणाला कोणती ड्यू डेट आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये ते आपण पाहणारच आहोत. पण या ठिकाणी आधी एवढं समजून घ्या की जर तुम्ही ओल्ड टॅक्स रिझ्यूम जर सिलेक्ट केला तर तुम्हाला फॉर्म 10 IEA हा सिलेक्ट करायचा भरायचा आहे. तो सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला ओल्ड टॅक्स रिझ्यूम हा निवडता येणार आहे, अन्यथा नाही. नाहीतर डायरेक्ट इथे नो केल्याच्या नंतर तुम्ही न्यू टॅक्स रिझ्यूममध्ये येणार आहात. तर न्यू टॅक्स रिझ्यूमला आपण फॉर्म कसा भरायचा आहे ती माहिती आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी नो करायचा आहे आणि खाली इथे तुम्हाला तुमचं बँक अकाउंट या ठिकाणी ॲड करायचं आहे. इथे तुम्हाला ॲड अनदर म्हणजे इथं add bank account, add another असं ऑप्शन या ठिकाणी असणार आहे. इथे क्लिक करायचे आहे आणि तुमचा अकाउंट नंबर, IFSC code हे व्यवस्थित या त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट करायचं आहे. व्हॅलिडेट केल्याच्या नंतर एक लिंक जो नंबर आहे त्यावरती एक OTP येणार आहे, तो OTP verify करायचा आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुमचं त्या अकाउंटला आधार आणि पॅन कार्ड जर लिंक असेल तर ते अकाउंट व्हॅलिडेट होणार आहे. व्हॅलिडेट या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला, व्हॅलिडेटेड या पद्धतीचं तुम्हाला आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेल्स फर्स्ट स्टेपमध्ये सेव्ह केलेली आहे आणि त्यानंतर कंटिन्यू या बटनवरती क्लिक करून तुम्हाला पुढे जायचं आहे. फर्स्ट स्टेप या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे. आता येणार आहोत आपण सेकंड स्टेपमध्ये, ग्रॉस टोटल इन्कम यावरती क्लिक करायचं आहे. हे म्हणजे बिझनेस सोबत जर सॅलरीची इन्कम असेल तर या ठिकाणी तुम्ही सॅलरीची इन्कम टाकू शकता. इथे एडिट नावाचं एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची सॅलरीची इन्कम या ठिकाणी टाकू शकता. किंवा जर समोरच्या एम्प्लॉयरनं जर फॉर्म 16 हा सबमिट केलेला असेल तर तुमची ऑटो पॉप्युलेटेड सॅलरीची इन्कम या ठिकाणी येणार आहे, ती व्यवस्थित व्हेरीफाय करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली इथे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, जर हाऊस प्रॉपर्टीची तुमची जर काही इन्कम असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. म्हणजेच तुमची जर रेंटवर दिलेले असेल, वन हाऊस प्रॉपर्टी असेल, काही रेंटवर दिलेले असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमची हाऊस प्रॉपर्टीची इन्कम या ठिकाणी टाकू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचं काही तुम्ही जर ओल्ड टॅक्स रिझ्यूम भरणार आहात तर ओल्ड टॅक्स रिझ्यूममध्ये तुम्हाला सॅलरीमध्ये काही डिडक्शन भेटतात, ते डिडक्शन सुद्धा त्या ठिकाणी वापरता येतात. आणि हाऊस प्रॉपर्टीचे जर काही तुमचं लोन घेतलेलं असेल, त्या ठिकाणी हाऊसिंग लोन असेल म्हणजे होम लोन असेल आणि त्या होम लोनवरती जर इंटरेस्ट तुम्ही भरलेला असेल, व्याज असेल त्याचं, तर त्याचं डिडक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटतं. ते तुम्ही या ठिकाणी ॲड करायचं आहे. ॲडवरती क्लिक करून त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्याचं डिडक्शन तुम्हाला ओल्ड रिझ्यूममध्ये भेटतं, न्यू टॅक्स रिझ्यूममध्ये तुम्हाला कुठलंही त्या ठिकाणी डिडक्शन भेटत नाही. त्यानंतर Income from business or professions या ठिकाणी इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथं दिसत असेल ॲड डिटेल, यावरती तुम्हाला क्लिक करायची आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला इथं दिसत असेल बिझनेस, प्रोफेशन, गुड्स कॅरियर. हा जो फॉर्म आहे ITR 4, तर या तीन केसेसमध्ये हा अवेलेबल आहे. तुमची इन्कम ही बिझनेस पासून असेल किंवा प्रोफेशन किंवा गुड्स कॅरियर म्हणजे काही ट्रान्सपोर्टचा तुमचा बिझनेस असेल त्या केसेसमध्ये सुद्धा हा फॉर्म भरता येतो. तर या ठिकाणी पहा, बिझनेस तुमचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला बिझनेसचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणाहून तुमचा बिझनेस कोणत्या प्रकारचा आहे त्याचे इथे काही कोड दिलेले आहे, त्यासोबत त्याची सर्व्हिसेस काही जे असेल ते सर्व या ठिकाणी दिलेली आहे. योग्य ती तुमची जी असेल ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यासाठी मी एक सॅम्पल या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. या पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे आणि इथे एक मी ABC company, ABC trader असं टाकून देतो. ठीक आहे, या ठिकाणी अशा पद्धतीने टाकायचं आहे. आणि इथे समजा तुमचा व्यवसाय ट्रेडिंग आहे तर या ठिकाणी या पद्धतीने ट्रेडिंग असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथे ॲड बटन आहे, ॲड वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी असं ॲड ऑप्शन या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला योग्य पद्धतीनं तुमचा जो बिझनेस आहे त्याचं नाव आणि सर्व्हिस तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि जे काय असेल ते डिस्क्रिप्शन या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर खाली इथे तुम्हाला दिसत आहे ग्रॉस टर्नओव्हर और ग्रॉस रिसिप्ट. या ठिकाणी इथे पहा, जे तुमचं काही बँकिंग ट्रान्झॅक्शन झालेलं असेल त्या आधारावर तुम्हाला इथे हा ITR 4 हा भरायचा आहे. विशेष म्हणजे जे काही थ्रो इथे पहा, through account payee cheque और अकाउंट पेई बँक ड्राफ्ट, त्यानंतर बँक इलेक्ट्रॉनिक असेल, क्लिअरिंग असेल, सर्व काही ट्रान्झॅक्शन असतील जे बँकेच्या माध्यमातून झालेले आहेत त्याचा काही जो टर्नओव्हर असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. समजा यांच्या माध्यमातून तुमचा 10 लाखाचा टर्नओव्हर झालेला आहे. या ठिकाणी मी सॅम्पल तुम्हाला फॉर्म भरून दाखवत आहे. या पद्धतीचा तुमचाही फॉर्म असेल. ठीक आहे, या ठिकाणी आणि विशेष आता हे पहा, रिसिप्ट इन कॅश, कॅशमध्ये तुम्हाला किती पैसे भेटेल आहे वर्षभरामध्ये, म्हणजे बिझनेस तुम्ही करत आहात त्यामध्ये कॅशचा काही टर्नओव्हर तुमचा झालेला आहे का. समजा तुमचा जर 5 लाखाचा टर्नओव्हर झालेला असेल तर या ठिकाणी 5 लाख रुपये अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. आणि अदर्स मोड काही असेल तर या ठिकाणी टाका आणि नसेल तर या ठिकाणी 0 टाका. ठीक आहे, त्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. तुमचे जेवढे काही बँकिंग ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्याच्या कमीत कमी 6% हा प्रॉफिट या ठिकाणी तुमची इन्कम ही कन्सिडर करण्यात आलेली आहे. त्यानंतर कमीत कमी 8% म्हणजे जे काही ट्रान्झॅक्शन कॅशमध्ये झालेले आहेत त्याची 8% कमीत कमी तुम्हाला या ठिकाणी दाखवणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त नो लिमिट.
तुम्ही किती पण या ठिकाणी दाखवू शकता, तुमच्या पण टर्नओव्हरच्या कमी असायला पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी दाखवतो. यापासून मला समजा 2 लाखाची इन्कम या ठिकाणी झालेली आहे बँकिंग ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून आणि 1 लाखाची लिमिट, 1 लाखाचं इन्कम या ठिकाणी मला कॅशच्या माध्यमातून झालेलं आहे, जे कॅश टर्नओव्हर आहे त्याच्या माध्यमातून. असं टोटल मला 3 लाखाचं या ठिकाणी इन्कम झालेलं आहे. आणि हे सर्व या ठिकाणी टाकल्याच्या नंतर ॲड नावाचं या ठिकाणी ऑप्शन आहे, त्या ॲड वरती तुम्हाला क्लिक करायची आहे. यामध्येच इथे पहा, आपण 44AD म्हणजे जे बिझनेस पासून इन्कम आहे त्याविषयीची आपण आता चर्चा केली. त्यानंतर आपल्याला प्रेझम्प्टिव्ह इन्कम मध्येच 44ADA म्हणजे इथे लक्षात घ्या, तुम्ही प्रोफेशनल इन्कम जर तुमची असेल तर तुम्हाला या ठिकाणीच वेगळा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. तिथेच ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं तिथे बँकेच्या माध्यमातून जे ट्रान्झॅक्शन आहेत ते तुम्हाला दाखवायचे, कॅशच्या रिलेटेड जेवढे काही फीस तुम्हाला भेटलेली आहे ती तुम्हाला दाखवायची. टोटल फीसच्या 50% तुमची इन्कम त्या ठिकाणी राहणार आहे, कमीत कमी 50%, जास्तीत जास्त 100% पर्यंत तुम्ही इन्कम त्या ठिकाणी दाखवू शकता. ही झाली 44ADA. त्यानंतर प्रेझम्प्टिव्ह इन्कम मध्ये ट्रान्सपोर्टेशन या ठिकाणी तुम्हाला दिसेल. इथे पहा, तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन बी या ठिकाणी मी दाखवतो. इथे तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनची इन्कम सुद्धा या ठिकाणी ऍड करता येते. ठीक आहे, त्यानंतर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की income from other source. Other source मध्ये तुमचा काही मागच्या वर्षी काही TDS refund असेल तर रिफंडवर काही इंटरेस्ट जर भेटलेला असेल तर तो या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर सेव्हिंग अकाउंट असेल, FD असेल, यावरती इंटरेस्ट भेटलेला तो सुद्धा या ठिकाणी येणार आहे. नंतर अदर काही असेल तर ती सुद्धा या ठिकाणी तुम्हाला ऍड करता येणार आहे. तर हे सर्व ऍड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे कन्फर्म बटन्स या ठिकाणी दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे आल्याच्या नंतर इथे आपण समरीवर येणार आहोत. आपल्या 2 स्टेप कंप्लीट झालेल्या आहेत. तिसरी स्टेप आहे डिस्क्लोजर अँड एक्झम्प्ट इन्कम, तर यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. इथे आपल्याला सगळ्यात आधी financial particular of the business, financial particular म्हणजेच जे बॅलन्स शीट आहे त्यामध्ये आपले असेट्स आणि लायबिलिटीज दिलेल्या आहेत, त्या असेट आणि लायबिलिटीज या ठिकाणी आपल्याला एक दाखवायच्या आहेत. या ठिकाणी फॉर्मॅट सुद्धा दिलेला आहे, हे आपण पाहूया. इथे पहा, पार्टनर्स मेंबर्स ओन कॅपिटल्स या ठिकाणी आहे, एक सॅम्पल या ठिकाणी मी टाकतो. त्यानंतर सेक्युअर्ड लोन जर बँकेकडून किंवा कोणाकडून फायनान्शियल जे काही असतील त्यांच्याकडून जर तुम्ही लोन घेतलेला असेल, सेक्युअर्ड म्हणजे प्रॉपर्टीच्या अगेन्स्ट म्हणा, कशामध्ये सेक्युअर्ड आहे असं लोन जर तुम्ही बँकेला ते परत नाही केलं तर बँकेचं कुठलंही नुकसान होणार नाही आणि त्यांच्याकडे जी प्रॉपर्टी तुम्ही ठेवलेली आहे ते विकून बँक त्यांची जी लोन आहे ते परत ऑलरेडी मिळू शकते. तर अशा प्रकारचं जे लोन आहे ते लोन तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, ते सेक्युअर्ड लोन या ठिकाणी आहे. ठीक आहे. त्यानंतर अनसेक्युअर्ड लोन म्हणजे या ठिकाणी हँड लोन या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, तुम्ही मित्राकडून घेणार आहात, नातेवाईकडून कोणाकडून घेतला असेल तर ते या ठिकाणी तुम्हाला दाखवायचं आहे. त्यानंतर ॲडव्हान्सेस, जर तुम्ही काही बरेच पार्टी जे असतात परचेस तुम्ही ज्याच्याकडून मटेरियल घेत आहात त्यांना जर त्यांना ॲडव्हान्स तुम्ही दिलेला असेल तर तो ॲडव्हान्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी खाली सन्ड्री क्रेडिटर्स तुम्हाला दिलेला आहे, म्हणजेच सन्ड्री क्रेडिटर्स म्हणजे तुम्हाला काही जर कुणाचं देणं असेल, म्हणजे ज्या पार्ट्या ज्याच्याकडून तुम्ही माल घेतला आहे त्यांना काही जर देणं असेल तुम्हाला तर ते या ठिकाणी टाकायचं आहे या पद्धतीनं. आणि त्यानंतर अदर लायबिलिटी, याच्या व्यतिरिक्त अदर लायबिलिटी म्हणजे जर तुमचं GST registration असेल, GST भरायचा बाकी असेल किंवा जे पेबल्स आयटम आहेत तुमच्या कंपनीमध्ये शॉपमध्ये जर काही वर्कर्स असतील त्यांची मार्च महिन्याची सॅलरी तुम्हाला एप्रिलमध्ये द्यावा लागते, अशा केसमध्ये मार्च महिन्याची आपण पेबल दाखवतो. या सर्व प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जे काय असेल, लाईट बिल असेल, मार्च महिन्याचे जेवढे काही खर्च असतात ते खर्च तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये पे करणार आहात, ते सर्व खर्च या ठिकाणी पेबल या ठिकाणी येत असतात आणि यामध्ये ते या ठिकाणी शो करायचे आहेत. खाली आपल्याला या ठिकाणी फिक्स असेट म्हणजे बॅलन्स शीटची ॲसेट साईड या ठिकाणी आपल्याला दिसते. फिक्स ॲसेट म्हणजे जर काही तुमची फिक्स संपत्ती असेल, काही प्लॉटिंग असेल, घर असेल, गाडी असेल, टू व्हीलर असेल, काय अदर्स काही पुन्हा काही तुमच्या काही वस्तू असेल, ऑफिसमधलं काही फर्निचर असेल, मशिनरी असेल, वेगवेगळे जेवढे काही फिक्स या ठिकाणी येतं ते तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. या पद्धतीनं तुमचा जो काही योग्य असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर इन्व्हेंटरी, काही तुमचा जो स्टॉक असेल तुमच्याकडे अवेलेबल तुमच्या प्रोडक्टचा असेल तो प्रोडक्टचा स्टॉक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, जेवढी काही स्टॉकची व्हॅल्यू असेल ती या ठिकाणी सॅम्पल मी टाकतो. त्यानंतर सन्ड्री डेटर्स, जे काही तुम्ही माल सेल केलेला आहे, जर उधारीवर सेल केलेला आहे आणि बऱ्याच जणांकडून तुमचे पैसे जर बाकी याचे असतील त्याची जी काही टोटल असेल 31 मार्चला जेवढे काही ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे.
त्यानंतर या ठिकाणी बॅलन्स विथ बँक, बँकेमध्ये तुमचं 31 मार्चला किती बॅलन्स होतं ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचं करंट अकाउंट असेल, सेव्हिंग अकाउंट असेल, अदर कुठलं CC असेल, सर्व एकत्रित बॅलन्स या ठिकाणी करायचं आहे आणि ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. या ठिकाणी मी सॅम्पल टाकत आहे. सॅम्पल तुम्हाला एक फॉर्म कसा भरायचा याविषयीची सर्व माहिती मी या ठिकाणी देत आहे. त्यानंतर cash in hand, cash in hand म्हणजे 31 मार्चला तुमच्याकडे कॅश किती अवेलेबल होती ती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे, जी काय असेल ती. ठीक आहे. त्यानंतर लोन्स अँड ॲडव्हान्सेस, कोणाला तुम्ही लोन दिलेला असेल, एक ॲडव्हान्स दिलेला आहे शॉर्ट टर्म म्हणजे हँड लोन म्हणा, असं मित्र कंपनीला दिलेला असेल, कोणाला जरी दिलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी ते टाकायचं आहे. त्यानंतर अदर असेट, जे काही बाकी आहेत अदर्स, तुमच्या कुठल्या बी असेट असतील ते या ठिकाणी बाकीच्या टाकायचे आहे. आणि एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, जी या ठिकाणची टोटल आहे आणि खालची टोटल ही मात्र सारखी आली पाहिजे, यामध्ये कुठलाही फरक मात्र नसला पाहिजे, कारण जे काही बॅलन्स शीट आहे बॅलन्स शीटच्या दोन्ही बाजू ह्या सारख्या असतात. ठीक आहे. ही सर्व माहिती टाकल्याच्या नंतर तुम्हाला ॲड यावरती क्लिक करायचं आहे. इथे सर्व तुम्ही टाकलेली सर्व माहिती या ठिकाणी दिसणार आहे, व्यवस्थित पाहून चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी GST च्या रिलेटेड तुम्हाला इथे तुमचं GST चं रजिस्ट्रेशन असेल तर इथे ॲड बटनवरती क्लिक करून GST number आणि टोटल टर्नओव्हर तुम्हाला वर्षभराचा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली इथं एक्झम्प्ट इन्कम जर तुमची कुठली असेल तर एक्झम्प्ट इन्कम इथे ॲड बटनवरती क्लिक करून तुम्हाला टाकायची आहे. जर असेल तर, नसेल तर सोडून द्यायचं आहे आणि कन्फर्म या बटनवरती क्लिक करून पुढे जायचं आहे. परत आपण इथं रिटर्न समरीवरती येणार आहोत. 3 स्टेप कंप्लीट झालेले आहेत. आता आपल्याला चौथा स्टेप म्हणजेच टोटल डिडक्शन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला कंटिन्यू करायचं आहे. या ठिकाणी पहा, आपण न्यू टॅक्स रिझिम न आपण हा फॉर्म भरत आहोत, त्यामुळे या ठिकाणी कुठले डिडक्शन आपल्याला दिसत नाही. फक्त एक डिडक्शन आहे, 80CCD contribution to pension scheme of central government by employer, म्हणजे एम्प्लॉयरनच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पेन्शन स्कीममध्ये तुमच्या मार्फत काही पैसे त्या ठिकाणी टाकलेले असतील तर त्यांचं डिडक्शन या ठिकाणी भेटतं. बाकी अदर कुठलंही डिडक्शन या ठिकाणी भेटत नाही. आणि ओल्ड टॅक्स रिजिम जर तुम्ही वापरत आहात तर तुम्हाला हे सर्व प्रकारचे डिडक्शन तुमचे अवेलेबल असतील तर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे. तर खाली आपल्याला या ठिकाणी कन्फर्म या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
आपल्या 4 स्टेप या ठिकाणी कंप्लीट झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला पाचवी स्टेप म्हणजे टॅक्सेस पेड यावरती आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी पहा, इथे जर तुमचा सॅलरीचा TDS असेल तो TDS या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर तुमचा काही बिझनेसचा TDS या ठिकाणी कटलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल. अदर काही TDS कटलेला असेल तर तो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. टोटल TCS सुद्धा या ठिकाणी दिसेल. त्या व्यतिरिक्त तुम्ही ॲडव्हान्स टॅक्स त्या ठिकाणी भरलेला असेल तर ॲडव्हान्स टॅक्स सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. टोटल जेवढा टॅक्स तुम्ही पे केलेला आहे तो सर्व टॅक्स या ठिकाणी दिसणार आहे. सर्व व्यवस्थित पाहून घ्या. नसेल या ठिकाणी कुठला टॅक्स <clears throat> तुमचा काही कटलेला असेल तो या ठिकाणी आलेला नसेल तर तुम्हाला इथं सो डिटेल्स या ठिकाणीच तुम्हाला काही इथे पहा, इथं ॲड अनदर यावरती क्लिक करून तुम्हाला त्याची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. ठीक आहे, टाकल्याच्या नंतर ते या ठिकाणी येईल. शक्यतोवर सर्व काही डिटेल ऑटो पॉप्युलेटेडच या ठिकाणी येतं. त्यानंतर खाली पहा, इथे कन्फर्म बटन आहे, त्यावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. आता सगळ्यात लास्ट स्टेप म्हणजे टोटल टॅक्स लायबिलिटी यावरती आपण क्लिक करणार आहोत. इथे सर्व आपली जेवढी काही आपण इन्कम टाकलेली आहे ती इन्कम या ठिकाणी दिसत आहे. टोटल इन्कम आलेली आहे आपली 3 लाख रुपये. त्यानंतर खाली आपल्याला इथं कम्प्युटेशन ऑफ टॅक्स दिसत आहे. तर इथे आपण या ठिकाणी इथे पहा क्लिक करणार आहोत. तर फर्स्ट आपली 3 लाखापर्यंत जेवढी काही इन्कम आहे ती पूर्णतः एक्झम्प्ट आहे, त्यावरती 0 टॅक्स त्या ठिकाणी लागणार आहे. आणि 3 लाखाच्या वरची जी इन्कम आहे त्यावरती आपल्याला 5% हा टॅक्स लागणार आहे. तर आपली 3 लाखाच्या वरती नॉर्मल 70 रुपये त्या ठिकाणी गेलेले आहे, म्हणून आपल्याला फक्त 4 रुपये त्या ठिकाणी टॅक्स लागलेला आहे. आणि तो 4 रुपये या ठिकाणी रिबेट अंडर सेक्शन 87A यामध्ये डिडक्शन त्या ठिकाणी म्हणजे रिबेट त्या ठिकाणी भेटलेला आहे आणि आपला टोटल टॅक्स हा 0 झालेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित तुमचं या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. जर तुमचा काही टॅक्स पेबल असेल तर तो या ठिकाणी तुम्हाला दिसेल. याची लिंक सुद्धा या ठिकाणी लगेच तुम्हाला दिसेल की पेमेंट करण्याची लिंक सुद्धा या ठिकाणी येईल. आणि जर तुमचा रिफंड असेल तर तो या ठिकाणी तुम्हाला ते सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. हे सर्व पाहून इथे कन्फर्म करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की आपला जो फॉर्म आहे पूर्णपणे या ठिकाणी भरलेला आहे. साहीला साही स्टेज या ठिकाणी आपली भरलेली आहे. तर आता या ठिकाणी भरल्याच्या नंतर आपल्याला प्रोसीड यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून आपला जो फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीनं व्हेरीफाय सुद्धा करायचा आहे. आणि तो व्हेरीफाय कशा पद्धतीनं करायचा आहे याविषयीचा सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती व्यवस्थित पाहून घ्या आणि पुढचा फॉर्म डायरेक्ट ऑनलाईन ई व्हेरीफाय करून सबमिट करायचा आहे. तर या पद्धतीनं सर्व फॉर्म जो आहे कंप्लीट झालेला आहे.
मित्रांनो, या पद्धतीनं तुम्हाला तुमचा ITR 4 हा भरायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमच्या अडचणींना, तुमच्या प्रश्नांना मी लवकरच उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल्सवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला परत भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.